लोकसभेच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जुलै 2024 पर्यंत काँग्रेसवर कोणतीही दंडात्मक कारवाई केली जाणार नाही, असं निवेदन प्राप्तिकर विभागातर्फे आज सर्वोच्च न्यायालयात देण्यात आलं. थकबाकी संदर्भात प्राप्तिकर विभागाच्या सातत्यानं नोटीस येत असल्याची माहिती काँग्रेसनं आज सर्वोच्च न्यायालयात याचिकेवरील सुनावणी दरम्यान दिली. तर काँग्रेसनं गेल्या अनेक वर्षापासून करात त्रुटी ठेवल्या, यावरचा दंड आणि व्याज दोन्ही मिळून या रकमेची नोटीस काँग्रेसला बजावली जात असल्याचं सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी प्राप्तिकर विभागाच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयाला सांगितलं. तसंच काँग्रेसला 2017-18 ते 2020-21 पर्यंत 17,000 कोटी रुपयांच्या थकबाकीची नोटीस प्राप्तिकर विभागानं पाठवल्याचं मेहता म्हणाले. मात्र निवडणुकीच्या प्रक्रियेत कोणत्याही प्रकारचा अडथळा येऊ नये, यासाठी जुलैपर्यंत काँग्रेसवर कोणत्याही प्रकारची दंडात्मक कारवाई केली जाणार नाही, असं निवेदन मेहता यांनी न्यायालयात सादर केलं. प्राप्तिकर विभागानं सुमारे 3567 कोटी रुपयांची थकबाकी भरण्याची नोटीस काँग्रेसला पाठवली होती. आजच्या सुनावणीनंतर या प्रकरणावरची सुनावणी जुलैपर्यंत स्थगित करण्यात आली आहे.